Mitrano, आता सगळी चिंबोरी पकडून झाली. ओ बाबा, तुम्हाला दाखवतो बघा, थांबून 2 मिनिटं दाखवतोय. हा मित्र आपला, याने पकडले सर्व पालाला बघा. तो सांगतोय कानाला लागेल पाटणर मोसारा गेलाय वाकरा वाकरा बोलतो फिरून फिरून दापोलशी.
अजून गोंडा आहे.
चिंबोर असं का?
एवढूच असेल.
मग जाऊ दे नको. कुठली भेटली ही बघा. ए, धरी येईल आता. अरे काय मोबाईल धरू का काय करू? आयती भेटांची बरं आज. पाणी गरम झालं की समज नाही.
पाण्यानं बसले.
खड्डा सुकलाय ना, त्याच्यामुळे गरम झालं असेल त्यांना बिलान.
आणि पिशवी इथं.
आणि के चल. हा, येईल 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 ती वर वर जोरान. आणि तिला सोड. ही बघा. हा.
याला सोडू का?
सोड सोड सोड, ते सोड, जाईल. झाला काम. मित्रांनो, ती चिंबोरी भेटली ती आतून पण गेली असावी, कारण ताजी ताजी नांगील आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल नांगेली बघा, याला बोलतो नांगील आमच्या इथे. हे चिंबोर गेलेला निशाण आहे पायाचा. व्हिडिओ भरपूर मोठे होणार आहे. लास्ट पेज बघा कसं काढतो दणक दणक. क्रॉस गेलाय खणू आपण.
विचारलाय काहीतरी.
जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवायचा प्रयत्न करू आपण. हा जो खणतोय ना माणूस तो, तो बिल्डर आहे, बिल्डर.
घाबरा नको काय ते.
टिंगेल नाही मित्रांनो, तरी बघा चिंबोरे खणतोय. शॉक माणसं, शॉक. तो नाद असतो ना माणसा, नाद, तो नाद पाहिजेच माणसाला एक आयुष्यात काहीतरी. वरती गेला का मग तो?
तुला म्हणलो काय?
वरती गेला आहे बघा, आल्यावर दाखवतो मला. काय होतं मित्रांनो. हाय हाय. पहिले या गोष्टीला आम्हाला बोललो पोंड उपसा, म्हणजे असा खड्डा असेल ना डबका, तो उपसाचा. अरे बांध घालून ठेव ना इथं, तो पाणी येईल नाही त्या आतमध्ये.
हाय येतंय येतंय, येऊ दे येऊ दे. बघा कसा आहे बघा, हा कसा आवाज येतोय बघा. हा ते साईडला आहे तिकडं. आवाज येत असेल तुम्हाला, पांघऱ्याला धरतोय तो. तो दमवणार आहे मित्रांनो, दमवणार आहे.
नाही.
दोन आहेत काही काही ते समज नाही. दोन्ही साईडला 11 वाजताय, बाहेरच येत नाही तो. आला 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 बघा, आला बघा, आला बघा, आला बघा, आला बघा, आला बघा. आला बघा. <laughs> ही बघ कुर्ली आहे, कुर्ली. अरे लोध आहे. ही बघा कुर्ली, कुर्ली बाई.
नाही, एकच आहे.
लोध होती, लोध. फायनली एकच होता मित्रांनो. दुसरा एक बिल भेटलाय. सातवा आठवा बिल असेल ना आपला, काय बोला, सात आठवा बिल असेल ह्यो.
हे बघ आता यो बिल कशी बघ आहे.
बिल बघा किती मोठं आहे बघा.
असा लागते हा बघून याला कसं धरायला करायचं आता जाय नाही
का ना माती का ना ती समोरची इथपोत का ना इथपोत.
हे मी सांगते तुला.
हा समजलं तू बोलतो त्या. अरे तो अख्खा होता 11. मिनी येरा का त्याला काय केला.
मोबाईल मध्ये दाखवायचा ना पहिले मला.
हा बघा एक साईडला निघलाय इथं. हा बघा एक साईडला निघलाय इथं. दोन चार आहेत. हे बघा चार आहेत, यात दोन आहेत आणि ह्यात एक आहे. फायनली एवढीच भेटली.